हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आहेत. तर मी टीव्हीला संध्याकाळचे श्लोक वगैरे लावलेले आहे, मस्त देवपूजा वगैरे केलेली आहे आणि आता संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी आहे. तर इकडे दुपारची जेवलेली चहाची वगैरे सगळी भांडी धुवून ठेवली होती. तर म्हटलं आता आपण स्वयंपाकाची तयारी करून घेऊ, कारण आज बनवणार आहे वांगं, भरलेलं वांगं, भेंडी, भाकरी आणि भात. तर आज दिशाचे पप्पा घरी नाही आहेत, ते बाहेरूनच जेवून येणार होते, कारण त्यांच्या मित्राच्या काहीतरी घराची वास्तुशांती वगैरे होती. तर मी, दिशा आणि माझा भाऊ आहे जेवायला, कारण मम्मी गावी गेलेली आहे तर अजून आलेली नाही. तर इकडं मग मी वांगी घेऊन आलेली. जास्त आमच्यात वांगी कोण खात नाही, तरी पण कधीतरी म्हणलं म्हणून मी वांगी घेऊन आलेली आहे. फक्त थोडीशीच वांगी घेऊन आली होती. तर त्याच्यातले 3 भरून करणार आहे, एक आहे ते ठेवूनच दिलं, कारण आमच्या तिघांच्या पुरतंच जेवण करायचं होतं. तर इकडं जी भांडी आहेत ती लावून घेतलेली आहेत. नंतर येतानाच भाजी वगैरे घेऊन आलेली, दूध. तर तेच आता म्हटलं दूध वगैरे गरम करत ठेवावं. तर इकडं मी जे कोबी आहे तो ठेवून दिलेला आहे, तो मी सकाळच्या डब्याला करणार आहे. आणि इकडे दूध आहे ते मी सुट्टं दूध आणते म्हशीचंच, तर छान शाई वगैरे येते. मग मी ती शाई साठवून वगैरे तूप बनवते, त्यामुळं मी सुट्टं दूधच आणते. तर इकडे दूध आहे ते गरम करत ठेवते आणि मग नंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेते. तर संध्याकाळचा स्वयंपाक आमच्या तिघांचाच आणि सकाळच्या 2 चपात्या काहीतरी होत्याच मग. आणि शेगडी 3 बर्नरची असल्यामुळे स्वयंपाक करायलाही खूप वेळ लागत नाही, पटकन होऊन जातो अर्धा एक तासाच्या आतच. तर इकडं वांगी आहेत ती मी व्यवस्थित त्याचे देठ वगैरे काढून घेतलेले आहेत. तर ती भरलेली वांगी करायची म्हटल्यावर भाजलेले शेंगदाणे आहेत, तर त्याचंच मी मिक्सरवर वाटण करून घेते. थोडंसं तीळ, धने, जिरा आणि लसूण, कोथिंबीर वगैरे टाकून असं म्हणजे मसाला आहे तो करून घेणार आहे. आणि भरलेल्या वांग्याला कसं छान वाटतं आणि छान लागतंसुद्धा. मग मी तेच मिक्सरला लावून घेणार आहे. तोपर्यंत इकडं तेल आहे ते कढईत ठेवले, म्हणजे कढई आहे ती गॅसवर ठेवलेली आहे, अजून तेल ओतलेलं नाही मी त्यात. तर इकडे जे मसाला आहे तो मी भरून घेते आधी वांग्यामध्ये. खूप छान झाला होतं, टेस्टी झालेले वांगं, मस्त मसाला वगैरे. आणि माझी चटणी आहे ती संपलेली आहे. आम्ही मे महिन्यात गावी गेलो पण चटणी करता आली नाही, कारण आम्ही गेल्यापासून पाऊस होतो. फक्त आम्ही 8 दिवसासाठी गेलो होतो.
तर मम्मीची चटणी आहे ती वापरायची चालली आहे माझी. आता मम्मी येताना घेऊन येणार आहे. ती म्हटली मी बनवते, तिनं तिची बनवली होती. मी माझी पण म्हणजे सासरे आम्ही बनवणार होतो, पण गेल्यापासून पाऊस, मग सासूबाई म्हटल्या की कसं होणार वगैरे. मग गावी काय आहे चटणी, दिवाळीपर्यंत पुरेल ती, पण माझी चटणी संपली होती. तर मम्मी म्हटली मी बनवतेच. मग म्हटलं ठीक आहे ओके. मग तिची चटणी आहे, भावाला म्हटलं येताना घरातून घेऊन ये. तर ती चटणी आहे तर तीच मी वापरते. आता नवीन चटणी माझी मम्मी आहे ती घेऊन येईल, मग तेव्हापासून मग माझी चटणी <laughs> आता मम्मीचीच वापरायची. तर इकडे तेल वगैरे कढईत टाकलेलं आहे, मस्त असं शेंगदाण्याचं कूट, चटणी, मीठ वगैरे टाकून. मी कांदा वगैरे काही टाकत नाही. जरा जरी टेस्ट वेगळी झाली तरी भाऊ आहे तो काही खाणार नाही, असंही त्याला जसं आहे तसंच लागतं, साधं सिंपल मायासारखंच. त्याला जर आपण असं वेगळं लागत नाही, चालत पण नाही. मग दुसरं जर मी कांदा टोमॅटो वगैरे टाकलं तर त्याने खाल्लंच नसतं. मग तीनच वांगी भरली होती, दिशा तरी खात नाही. मग मी मायासाठी आणि भावासाठीच, दिशा फक्त त्यातला जो रस्सा असतो ना तोच खाऊन टाकणार, पण वांगं वगैरे काही खात नाही. मग तीनच वांगी मस्त अशी भरून असं थोडंसं असं घट्टसर असं रबरबीत केलं होतं. तर राहिलेला जो मसाला आहे तो सुद्धा त्याच्यातच टाकून घेतला आणि तेलातच त्याला छान असं भाजून घेतला. नंतर जेवढं पाणी आहे तेवढं आपलं टाकून घ्यायचं, जेवढं तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढा. जास्त असं घट्ट पण नाही बनवलं की भाताबरोबर खाता यावं असं थोडंसं केलं होतं मी. तर खूप छान टेस्ट झालेली आहे. ह्याच्यात जर जिरं, तिळं आणि धने जर टाकले नसते ना तरीसुद्धा चाललं असतं, तरीसुद्धा खूप छान टेस्ट आली असते. मला फक्त शेंगदाण्याच्या कुटाचीच आणि चटणी मीठ वगैरे घातलेलं असतं ना तेच भरलेलं वांगंसुद्धा आवडतं. आता इकडं सुकी भाजी काय बनवायची, तर मग थोडी भेंडी होती, मग लसूण सोलून घेतल्या, 2 कळ्या आहेत त्या. आणि आता मी भाकरी झाल्या की त्याच तव्यावर थोडीशी भेंडीसुद्धा करून घेणार आहे. तर इकडे मग कांदा वगैरे त्याचीच मी तयारी करून घेते. इकडे जो आणि कसं होतं आहे ना, गॅसवर आपण वांगं टाकलं आणि बारीक गॅसवर ठेवलं ना तर ते वांगं एक साईड कच्चं राहतं आणि नंतर मग ते शिजतच नाही, कितीही तुम्ही म्हणजे प्रयत्न करा किंवा हे करा. म्हणून मी फास्ट गॅसवर आधी त्याला छान अशी उकळी आणून दिली. नंतर वांगी थोडीशी अशी खालीवर केली, म्हणजे जेणेकरून काय होतं की सगळीकडून मग वांगी शिजतात बरोबर, नाहीतर बारीक गॅसवर जर ठेवलं ना तर शिजतच नाहीत पटकन. मग इकडं मी कांदा चिरून ठेवलेला आहे, लसूण पण 2 पाकळ्या सोलून ठेवलेल्या आहेत. थोडीशीच अगदी तिघांच्या पुरती भेंडी करणार आहे. भेंडी केली पण त्याने खाल्लंच नाही, कारण त्याला ती वांग्याची आमटी होती त्याच्याबरोबरच त्यांना खाल्ली, त्याला आवडलं.
तर इकडं मग भेंडी वगैरे आहे तीसुद्धा चिरून घेतली, कांदा पण चिरून घेतला, लसूण पण असा चेचून वगैरे घेतला, सगळं एकत्रित तयारी करून ठेवली. म्हणजे कसं नंतर भाकरी झाली की पटकन त्याच्यावर भेंडी टाकता येते आणि भेंडी शिजायला खूप वेळ लागत नाही, पटकन शिजते. तर आता इकडं जो मिक्सरचं भांडं आहे त्याच्यात मी पाणी ओतून ठेवलेलं, तर ते सुद्धा त्याच्यात ओतून घेते आणि जेवढं हवं तेवढं मी पाणी ओतून घेतलेलं आहे. तर इकडे झालेलं आहे वांगं वगैरे व्यवस्थित. आणि आता मी भाकरी आहेत त्या बनवायला, मी भाकरी बनवायचा व्हिडिओ पण केला होता, पण तो काय माहिती काय झालं, झालंच नाही. मला वाटते <laughs> मी ऑन केला की नाही काय माहीत नाही मला. मग डायरेक्ट भेंडी वगैरे बनवलेलं, भात बनवलेलंच व्हिडिओ झाला आहे. तर इकडे एक टोमॅटो, अर्धा टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला आहे. भेंडीमध्ये टोमॅटो, चिंच वगैरे घातले ना, भेंडी अजिबात चिकट होत नाही, खूप छान सुळसुळीत अशी मस्त होते. तर इकडं लागल्याच हाताने भांडी आहेत ना ती धुवून घेते, नाहीतर खूप सारा भांड्याचा पसारा होतो आणि बेसिंग भरून जातं. मग जसं होईल तसं आवरून मी पटकन भांडी धुवून घेते. असं हे काय घासायचंच नव्हते, हे आत्ताच यूज केलेले भांडी आहेत म्हणून धुतले ना फक्त स्वच्छ हाताने तरी होऊन जातात. तर इकडे आता मी वांग्याचा गॅस आहे तो मी बारीक केलेला आहे, कारण आता वांग आहे ते दोन्ही साईडून असं व्यवस्थित जर असं म्हणजे परफेक्ट शिजायला आलेलं आहे, नाहीतर एक साईड जी आपण टाकतो ना तीच शिजते, जी वरचा भाग असतो ना तो शिजत नाही. मग आता फास्ट गॅसवर झालेला आहे व्यवस्थित, म्हणजे दोन्ही साईड आहेत ना त्या सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. तर आता मग गॅस बारीक करून गॅसवर छान असं थोडं आटून देणार आहे आणि अजून थोडं शिजवून घेणार आहे. तर हे तिथला कचरा आहे जे भेंडी वगैरे चिरलेला, तर तो तेवढाच मी पटकन आवरून घेतला तिकडचं. तर बघू शकताय मस्त असं आटलेलं सुद्धा आहे. तर हे खूपच घट्ट असं वाटलं म्हणून मी थोडंसं ह्याच्यात पाणी वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि वांगंसुद्धा शिजत आलेलंच आहे थोडं छान असं. तर आता इकडे मी भात आहे तो लावून घेते. आता मी पटकन असे एक उकळी येऊन देणार आहे वांग्याला आणि नंतर गॅस बंद करून झाकून ठेवणार आहे. तर इकडे मी आता भात आहे तो धुवून ठेवते, म्हणजे परत मला भाकरी आणि भेंडीची भाजी करता येईल. तर आता इकडे बघू शकता असं वांगं झालेलं आहे मस्त असं, थोडंसं असं घट्ट पातळ असं, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, जेणेकरून आपण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर इकडं भात वांगं आहे ते पण झालं. आता इकडे मी तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि आता भात ठेवून देते.
तर असं जर पटकन आधीच सगळं जर झालेलं असेल ना, भाज्या वगैरे चिरून झालेलं असेल तर जेवण करायला खूप असं वेळ लागत नाही. अर्धा एक तासामध्ये सगळा स्वयंपाक होऊन जातो. आणि म्हणजे 3 बर्नरची शेगडी असल्यामुळे कसं पटपट स्वयंपाकसुद्धा होऊन जातो. तर तिकडे माझं दूध वगैरे सुद्धा गरम झालेलं आहे, ते सुद्धा साईडला ठेवलेलं आहे. तर आता इथं भाकरी मी आहे ते बनवायला घेत आहे, तवा वगैरे धुवून घेते. तर मग अशी म्हटल्याप्रमाणे काय माहिती माझं व्हिडिओ चालू मी केला की नाही चालू केला, भाकरी घालतानाचा जो व्हिडिओ होता तोच म्हणजे व्हिडिओ झालाच नाही बहुतेक. तर ओके ठीक आहे, जाऊ दे. इथून मागच्या व्हिडिओमध्ये खूप वेळा असं झालं आहे की भाकरी मी घातलेली आहे, तो व्हिडिओ आहे. तर आता इकडं भाकरी वगैरे सुद्धा बनवून झाले, भेंडीची भाजी आहे ती सुद्धा टाकून आता असं मस्त असं शिजवून सुद्धा घेतलेले आहे. तर बघू शकता मस्त मस्त असे आता भेंडी बघू शकता झालेली आहे, अजिबात चिकटसुद्धा झालेली नाही. तर छान अशी मस्त भेंडी झालेली आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. तर अशा प्रकारे भेंडी जरी केली ना तुम्ही तरी खूप छान होते. मस्त भाकरीच्या तव्यातच मी तिघांच्या पुरतं भेंडी केली. तर इकडे 2 भाकरी बनवल्या होत्या, कारण 2 चपात्या सकाळच्या होत्या, तर 2 भाकरी बनवलेल्या आहेत. मस्त असं भरलेलं वांग आहे आणि इकडे दूध आहे मग अशी गरम करून ठेवलेलं, आणि नंतर इकडं असा मस्त असा भात आहे. तर अशा पद्धतीने.